कोण म्हणतंय देत नाही? Vote for OPS. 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 तो आज सगळे जमलेले आहेत. सर्वांनी एक गोष्ट आपल्या ध्यानात ठेवावी. आता आपल्याला जर या सरकारने जुनी पेन्शन दिलं नाही तर या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मित्र, हे केवळ घोषणा नाही, हे प्रत्यक्षात उतरलं पाहिजे. मी माझा पंथ, माझा धर्म, माझी जात, माझ्या जवळचा, माझा दूरचा, हा मतदानामध्ये मतदान करताना कुठलाही विचार करणार नाही. मी फक्त आणि फक्त जुनी पेन्शनचाच विचार करेन. हे विचार आपण घेऊन जायचे. एकाच मिशन, एकाच मिशन, एकाच मिशन. मी म्हणेन काय पाहिजे, तुम्ही म्हणाल पेन्शन पाहिजे. काय पाहिजे? अरे काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? कधी पाहिजे? कधी पाहिजे? कधी पाहिजे? एकच मिशन, एकच मिशन. Vote for OPS. Vote for OPS. फक्त सूचना आहे का?